निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर मिरज ग्रामीण पोलीस ठाण्याच्या हद्दीतील 34 जणांवर मिरज तालुक्यात प्रवेशबंदी. जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणूक सुरळीत व शांततेत पार पाडण्याकरिता शरीराविरुद्ध व मालमत्तेविरुद्ध दाखल गुन्ह्यातील रेकॉर्डवरील आरोपी रणजित उर्फ शरद केरवा ढोबळे वय 31 वर्ष, राहणार खंडेराजुरी, अतुल पोपट वायदंडे वय 28 वर्ष, राहणार खंडेराजुरी, सुहास सुनील वायदंडे वय 21 वर्ष, खंडेराजुरी, आकाश अशोक कांबळे वय 28 वर्ष, खंडेराजुरी, विशाल मारुती शिंदे 28 वर्ष, आरग, रावजी उर्फ रोहित मच्छिंद्र नाईक 28, आरग, किरण उमाजी मलमे 31 वर्ष, एरंडोली, अजित अशोक शेजूळ 32 वर्ष, लक्ष्मीनगर मालगाव, सोहेल शाहिद मुजावर वय 24, राहणार मालगाव, अमोल दिनकर चव्हाण 33, राहणार आरग, ज्ञानेश्वर उर्फ माऊली राजेश उर्फ साहेबराव पाटील 26, राहणार पाटगाव, प्रवीण अनिल मगदूम 26, राहणार लक्ष्मीनगर मालगाव, अक्षय बबन पाटील 25, राहणार शिंदेवाडी, विनायक परशुराम मगदूम 35, राहणार लक्ष्मीनगर मालगाव, राहुल अनिल मगदूम 29, लक्ष्मीनगर मालगाव, सुशांत सुरेश पाटील वय 35, राहणार सिद्धेवाडी, बाबासाहेब केरबा कोडलकर वय 35, राहणार लक्ष्मीनगर मालगाव, अनिस अल्ताफ सौदागर राहणार शिंदे हॉल जवळ सुभाषनगर, विष्णू गणपती शेजाळ वय 52, राहणार भोसे, श्रीशैल राम राजमाने वय 26, राहणार हुळले प्लॉट सुभाषनगर, समेत शांतीसागर चौगले वय 23, राहणार सोनी, हर्षल सुकुमार मजगे राहणार एरंडोली, शीतल सुरेश दानोळे राहणार एरंडोली, सागर हनुमंत पाटील वय 26, राहणार सोनी, भानुदास गणेश शिरडोने वय 53, राहणार धंदा शेती, राहणार आरग, लक्ष्मण श्रीकांत नाईक वय 39, राहणार लिंगणूर, अविनाश उत्तम काटकर वय 32, राहणार रसूलवाडी, सदाशिव रामचंद्र संधी वय 32, राहणार सुभाषनगर, बाजीराव उत्तम काटकर राहणार वय 28, राहणार रसूलवाडी, अनिल हिंदूराव मजले सुभाषनगर, सुखदेव उर्फ बंड्या हनुमंत नाईक 27, राहणार रामनगर खोराडी आरग, शुभम तानाजी पोळ 21, राहणार आडवा रस्ता बोलवाड, सागरबाबू नंदीवाले 21, राहणार आडवा रस्ता बोलवाड, सागर सोमलिंग मगदूम 35, राहणार खटाव, सूरज विठ्ठल नाईक वय 20, राहणार बोलवाड आडवा रस्ता मिरज, जिल्हा सांगली यांच्या वास्तव्यामुळे सार्वजनिक शांततेचा भंग होऊन कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होत असल्याने त्याचे विरुद्ध माननीय उपविभागीय दंडाधिकारी तथा प्रांताधिकारी मिरज यांच्याकडे भारतीय नागरी सुरक्षा संहिता कलम 163 प्रमाणे तालुका कार्यक्षेत्राच्या हद्दीमध्ये प्रवेश करण्यास व निवास करण्यास सक्त मनाई करण्याबाबत प्रस्ताव पाठवला असता उपविभागीय दंडाधिकारी तथा प्रांताधिकारी उत्तम दिघे यांनी सदर प्रस्तावावरती सुनावणी व चौकशी करून 4 फेब्रुवारी 2026 ते 9 फेब्रुवारी 2026 अखेर तालुका कार्यक्षेत्राच्या हद्दीमध्ये प्रवेश करण्यास व निवास करण्यास सक्त मनाई करण्यात येत असल्याचा आदेश दिला आहे. सदरचा प्रस्ताव तयार करण्याची कामगिरी मिरज शहर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक अजित सीत यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस नाईक विकास भोसले तर भरत पवार यांनी केली आहे.